आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, राज्यातील पगारदार एक लाख शिक्षक तेवीस नोव्हेंबरला देणार टीईटी. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्यात खळबळ. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. समोर दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. सतरा लाख कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, ती सुद्धा आपण दुसरी अपडेट लगेच पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी घेण्यात येणार असून या परीक्षेसाठी राज्यभरातून तब्बल चार लाख शहात्तर हजार एकशे चौसष्ट उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. त्यापैकी सुमारे एक लाख शिक्षक हे सध्या पगारावर कार्यरत असलेले शिक्षक आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या अलीकडील आदेशानंतर हे शिक्षक देखील टीईटी परीक्षा देण्याच्या तयारीत आहेत. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश, सर्व शिक्षकांना टीईटी बंधनकारक. फेब्रुवारी दोन हजार तेरापासून पहिली ते आठवीच्या वर्गासाठी शिक्षक भरतीसाठी टीईटी पात्रता बंधनकारक करण्यात आली होती. मात्र यापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांसाठी ही अट लागू नव्हती. परंतु सर्वोच्च न्यायालयाने अलीकडे दिलेल्या आदेशानुसार बावन्न वर्षापर्यंतच्या सर्व शिक्षकांसाठी टीईटी देणे बंधनकारक ठरविण्यात आले आहे. या आदेशानुसार दोन वर्षाच्या आत टीईटी परीक्षा उत्तीर्ण न होणाऱ्या शिक्षकावर सक्तीची सेवानिवृत्ती कंपल्सरी रिटायरमेंट लागू केली जाऊ शकते, असे न्यायालयाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे राज्यातील शिक्षकांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली आहे. शिक्षकांची नाराजी, आम्ही ती परीक्षा का द्यायची? दोन हजार तेरापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांनी नाराजी व्यक्त करत म्हटले आहे की त्या काळी टीईटीचा अट नव्हती. आम्ही नियमानुसार पात्र ठरलो आणि नोकरीस लागलो. आता अचानक ती अट आम्हाला लावणे अन्यायकारक आहे. या संदर्भात विविध शिक्षक संघटनांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिक्षणमंत्री दादा भुसे तसेच शासनाकडे पुनर्विचार याचिका दाखल करण्याची मागणी केली आहे. मात्र अद्याप शासनाने सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल केलेली नाही, अशी माहिती मिळत आहे. राज्य परीक्षा परिषदेत सज्ज, परीक्षा केंद्र निश्चित अंतिम टप्प्यात. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही तेवीस नोव्हेंबरच्या परीक्षेसाठी सर्व तयारी करत आहे. परिषद आयुक्त डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी सांगितले की परीक्षा केंद्र निश्चितीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. यंदा चार लाखाहून अधिक उमेदवारांनी अर्ज केले असून गतवर्षीच्या तुलनेत जवळपास एक लाख अर्ज अधिक आले आहेत. परीक्षा सुरळीत पार पाडावी यासाठी सर्व उपाययोजना केल्या जात आहेत. परीक्षेच्या आदल्या दिवशी आणि परीक्षेदिवशी परीक्षार्थी, शिक्षक तसेच परीक्षेसाठी नेमलेल्या शिक्षकांचे कोणतेही प्रशिक्षण ठेवले जाणार नाही, अशी खबरदारीही परिषदेने घेतली आहे.
सरकारची भूमिका निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा वेगळी भूमिका घेता येत नाही. या विषयावर राज्य शासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले की सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय अंतिम असतो. शासनाला या आदेशावर वेगळी भूमिका घेता येत नाही. मात्र शिक्षकांना न्याय मिळावा यासाठी शासन योग्य कायदेशीर पर्यायाचा विचार करत आहे. शिक्षकांचा विशा विश्वास पुनर्विचार याचिकेने न्याय मिळेल. शिक्षकांना अपेक्षा आहे की राज्य सरकार सर्व सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करून दोन हजार तेरापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना टी ई टीमधून सूट मिळावी अशी मागणी मांडेल. मुख्य मुद्दे थोडक्यात. टी ई टी परीक्षा तारीख तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला. अर्जदाराची संख्या चार लाख शहात्तर हजार एकशे चौसष्ट, त्यात एक लाख शिक्षक पगारदार शिक्षक आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय सर्व शिक्षकांसाठी टी ई टी बंधनकारक. उत्तीर्ण न झाल्यास दोन वर्षात परीक्षा पास न झाल्यास सक्तीची सेवानिवृत्ती. शासनाची भूमिका पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा विचार. शिक्षक संघटना दोन हजार तेरापूर्वी नियुक्त शिक्षकांना सूट द्यावी. सारांश. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे राज्यातील शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. शासनाच्या पुनर्विचार याचिकेकडे शिक्षकांच्या नजरा लागल्या आहेत. तोपर्यंत मात्र राज्यातील एक लाख पगारदार शिक्षकासह लाखो उमेदवार तेवीस नोव्हेंबरला टी ई टी परीक्षा देण्यासाठी सज्ज झाले आहेत. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीनंतर मिळणार मोठी भेट. ही मागणी पूर्ण होणार पूर्ण तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तसेच जी आर आणि परिपत्रकाचे थोडक्यात एकमेव स्पष्टीकरण देणारे एकमेव channel Akil Tamboli sir classes. Maharashtra राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणारे राज्य सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारक महागाई भत्ता वाढीची आतुरतेने वाट पाहत आहात. अलीकडेच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढवण्याचा एक महत्त्वाचा निर्णय मोदी सरकारने घेतला आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रातील सरकारकडून पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के करण्यात आला असून या निर्णयाचा एक जुलै दोन हजार पंचवीसपासून प्रत्यक्षात लाभ दिला जातो आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवल्यानंतर देशभरातील विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांनाही महागाई भत्ता वाढवला जात आहे. याशिवाय विविध राज्यांमध्ये कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा देखील महागाई भत्ता सरकारकडून वाढवला जातो आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचा महागाई भत्ता देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के करण्यात आला असून याबाबतचा अधिकृत शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून वीस ऑक्टोबरला निर्गमित करण्यात आला आहे. या निर्णयानुसार आता महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ देखील एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू आहे.
अर्थात या संबंधित अधिकाऱ्यांना देखील महागाई भत्ता फरकाची रक्कम दिली जाणार आहे. दिवाळीत अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्याच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के करण्यात आला असल्याने हा निर्णयाचा संबंधित कर्मचाऱ्यांना मोठा लाभ मिळणार आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना कधी मिळणार महागाई भत्ता वाढ? दिवाळीच्या आधी महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार अशी आशा होती. परंतु आजही कर राज्य कर्मचाऱ्यांचा तसेच पेन्शनधारकांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के इतकाच आहे. पण दिवाळीनंतर राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा देखील महागाई भत्ता वाढवण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तीन टक्के महागाई भत्ता वाढ लागू करण्यात येईल, म्हणजेच त्यांचा महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के होईल आणि ही वाढ केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे एक जुलैपासून लागू करण्यात येईल. परंतु याचा अधिकृत शासन निर्णय हा नोव्हेंबर महिन्यात निघण्याची शक्यता असून राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के वाढणार आहे. लवकर शासन निर्णयाची प्रतीक्षा आहे.